पुण्यातील नाना पेठेत सध्या आपण पाहतोय कारवाई सुरू आहे. बंडू आंदेकर यांच्या अधिकृतरित्या जे फ्लेक्स लावले गेलेले आहेत, बांधकाम केलेलं आहे, तर त्याच्यावर आता पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलिसांकडून कारवाई केली जाते. आपण पाहतो इथे हे जे अनधिकृत फ्लेक्स होते तर त्याचे सांगाडे खाली काढून ठेवलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर दुसरीकडे जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याच्यावर सुद्धा कारवाई सुरू आहे. मोठ्या पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. पुणे महानगरपालिका यांच्याकडून कारवाई केली जाते. काही दिवसांपूर्वी मासळी बाजार आहे तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली होती आणि त्यानंतर आता आपण पाहतो की जे नाना पेठेत ज्या ठिकाणी वनराज आंदेकरचा खून करण्यात आला होता, हत्या करण्यात आली होती, तर त्या, त्या ठिकाणी ही संपूर्ण कारवाई सध्या सुरू आहे. यासोबतच काही दिवसांपूर्वी त्यांची जी बँक अकाउंट आहे ती सील करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांचे जे लॉकर आहेत ते सुद्धा सील करण्यात आले होते. याच्या माध्यमातून जवळपास पन्नास लाखांहून अधिकचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आला होता आणि आता आपण पाहतो की इथे मोठी कारवाई जी आहे ती सुरू आहे. बंडू आंदेकर असेल, त्यासोबतच संपूर्ण आंदेकर कुटुंबीय जे आहेत ते आता या आयुष कोमकर खून प्रकरणामध्ये आत आहेत आणि यांच्याच जे काही इलिगल कामं होती, अनधिकृत कामं होती, तर त्याच्यावर सध्या कारवाई सुरू असलेली आपण पाहतोय. यामध्ये जवळपास सतरा दिवस झालेले आहेत आणि या सतरा दिवसांमध्ये चौदाहून अधिक आरोपी आता या प्रकरणामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. वेगवेगळी कारवाई जी आहे ती या आंदेकर कुटुंबियांवर सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.